मुंबईतून मॅफेड्रॉन MD drugs आणून तो सोलापुरात विक्री करणाऱ्या पुण्याच्या आरोपी सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केले. ST stand परिसरात छापा टाकून त्यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून 1,08,000 रुपये किमतीचे 36 ग्रॅम MD drugs जप्त करण्यात आले आहेत. मोहम्मद अजहर हैदर साहेब कुरेशी, वयवर्ष 37, राहणार Bhimpura lane, central street, camp, Pune असं आरोपीचं नाव आहे. शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करता सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव आणि बापू साठे यांना माहिती मिळाली की शहरातील ST stand परिसरात एक इसम अंमली पदार्थाचा साठा घेऊन संशयास्पदरित्या फिरत आहे. त्या अनुषंगानं जाधव आणि त्यांच्या पथकानं ST stand परिसरातून त्या इसमास ताब्यात घेतले. त्याच्याकडून 36 ग्रॅम पांढरी पावडर जप्त केली. फॉरेन्सिक टीमनं त्या पावडरची तपासणी केली असता ते MD drugs असल्याचं निष्पन्न झाले. मोहम्मद कुरेशी याच्यावर फौजदार चावडी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मोहम्मद अजहर हैदर साहेब कुरेशी हा मूळचा पुण्यातील रहिवासी आहे. त्याच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्यानं मुंबई येथून हे ड्रग्ज सोलापुरात विक्रीसाठी आणले असल्याची कबुली दिली. त्यामुळे मुंबईतून त्याने कुणाकडून ड्रग्ज खरेदी केले, सोलापुरात कुणाला याची विक्री होणार होती, याचा तपास पोलीस करत आहेत. सोलापूरसारख्या छोट्या शहरातही ड्रग्ज सापडत आहेत.